जुहू सारख्या मोक्याच्या ठिकाणी तब्बल 17 वर्ष विकासकाने ताब्यात ठेवलेला महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या म्हणजेच म्हाडाच्या मालकीचा 8 एकर भूखंड हा अखेर ताब्यात घेण्यात आला आहे. मित्रांनो, या भूखंडावर आता म्हाडाकडून गृहनिर्माण योजना राबविली जाणार आहे. म्हणजेच या भूखंडावर इमारतीच्या उंचीवर मर्यादा असल्याने सामान्यांसाठी फक्त रो हाऊसची योजना राबविण्याचा हा म्हाडाचा विचार आहे. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या नावाखाली बॉम्बे स्लम रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने हा भूखंड ताब्यात ठेवला होता. तर म्हाडाच्या लक्षात आल्यानंतर हा जो काही भूखंड ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केले तेव्हा संबंधित विकासकाने न्यायालयातून स्थगिती उठवण्यात म्हाडाला यश आले आहे. जुहू येथील ऋतुंबारा महाविद्यालय शेजारी असलेल्या या भूखंडावर म्हाडाने 1996 मध्ये लोकनायक नगर, शिवाजीनगर आणि नवीन कंपासवाडी सहकारी गृहनिर्माण योजनेच्या झोपू योजनेसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिले होते. याशिवाय इर्ला पंपिंग स्टेशनला लागून असलेल्या भूखंडावरील झोपड्यांचे पुनर्वसन ही याच ठिकाणी करण्यात येणार होते. त्यावेळी म्हाडाच्या मालकीचा हा जो काही भूखंड आहे तो स्वतंत्र व मोकळा होता. मात्र या भूखंडावरही झोपड्या दाखवण्यात आल्या होत्या. मित्रांनो, हा जो काही भूखंड आहे हा भूखंड वगळून अन्य भूखंड झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसाठी प्राधिकरणाला व बॉम्बे स्लम रिडेव्हलपमेंट कॉर्पोरेशनला ताब्यात देण्यासाठी म्हाडाने ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC दिली होती. परंतु तत्कालीन म्हाडा व झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणातील अधिकाऱ्यांनी संगनमताने हा 8 एकर भूखंड विकासकाला दिल्याचे स्पष्ट झालेले आहे. लोकमतमध्ये मित्रांनो ही बातमी आलेली आहे. ही जी काही बाब आहे ती स्थानिक आमदार अमित साटम साहेब यांनी लक्षात आणून देताच मुंबई गृहनिर्माण मंडळाचे मुख्य अधिकारी श्री मिलिंद बोरीकर यांनी तत्काळ हा भूखंड ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली. मात्र न्यायालयाने स्थगिती दिल्याने हा भूखंड ताब्यात घेता आला नाही. अखेरीस म्हाडाने स्थगिती उठवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि मित्रांनो त्यात यश मिळाल्यानंतर आता हा जो काही भूखंड आहे तो ताब्यात घेऊन त्यावरील सर्व काही बेकायदा बांधकाम हे आहे हे हटविण्यात आलेले आहे. वांद्रे विभागाचे कार्यकारी अभियंता श्री अनिल राठोड आणि अतिक्रमण निर्मूलन विभागाचे सुनील कळंब यांनी मिळून ही कारवाई केली. मित्रांनो, याच भूखंडावर बांधकाम करण्यास संरक्षण आस्थापनांचे बंधन असल्यामुळे केवळ 15 मीटर पर्यंत उंचीची मर्यादा आहे आणि त्यातच फायदा उठवून सामान्यांसाठी गृहनिर्माण व रो हाऊसेस व बंगल्यांची योजना राबविण्यात येऊ शकते का याची देखील चाचपणी करण्यात असल्याचे बोरीकर यांनी यावेळी सांगितले.